दक्षिण आफ्रिकेमध्ये एक मोठा आणि भीषण अपघात झालाय. इथे एक प्रवासी बस एकशे पासष्ट फूट खोल दरीमध्ये पडली. या बसमधून प्रवास करणाऱ्या पंचेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झालाय. या अपघातामध्ये केवळ एक आठ वर्षाची मुलगी चमत्कारिकरित्या बचावली. असलेल्या या मुलीला गंभीर जखमा झाल्यात. तिच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ही प्रवासी बस एका बॅरिकेडला धडकली. बस दरीमध्ये पडताना तिच्यात एक स्फोट झाला आणि बसला आग लागली. ही बस बोत्सवाना देशातून दक्षिण आफ्रिकेच्या ईशान्येकडील लिम्पोपो प्रांतातील मोरिया शहराकडे जात होते. बसमध्ये ईस्टर निमित्त दक्षिण आफ्रिकेत जाणारे प्रवासी भक्त प्रवास करत होते. बीबीसीने दिलेल्या वृत्तानुसार दक्षिण आफ्रिकेतील सरकारी ब्रॉडकास्टर असलेल्या एस ए बी सीच्या माहितीप्रमाणे या बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात झालाय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा अपघात जोहान्सबर्ग शहरापासून तीनशे किलोमीटर दूर उत्तरेला असलेल्या मोकोपेन आणि मार्केन दरम्यान असलेल्या मम्मटलाखला पर्वतरांगेत झालाय. एका पुलावरून बस दरीत पडली. गुरुवारी रात्री सायंकाळपर्यंत मदतकार्य सुरू होतं. हा अपघात एवढा भीषण होता की गाडीच्या मलब्याखाली अडकून मरण पावलेल्या काही प्रवाशांच्या मृतदेहाची ओळखही पटवणं कठीण झालंय. काही मृतदेह वरून दिसत होते तरी तिथपर्यंत पोहोचणं रात्री उशिरापर्यंत शक्य झालं नव्हतं. सदर अपघाताची माहिती मिळाल्यानंतर परिवहन मंत्री सिंदिसिवे चिंकुगा यांनी प्रतिक्रिया नोंदवली आहे. सर्व मृतदेह बोत्सवानाला पाठवण्यासाठी सरकार सर्व ती मदत करेल असं चिंकुगा यांनी जाहीर केलंय. या दुःखद दुर्घटनेमुळे परिणाम झालेल्या कुटुंबाप्रती आम्ही सहवेदना व्यक्त करतो. दक्षिण आफ्रिकेचं सरकार सर्व मृतदेह परत पाठवण्यासाठी शक्य ती सर्व मदत करणार आहे. झालेल्या दुर्घटनेच्या कारणांचा पूर्ण तपास केला जाईल असे चिंकुगा यांनी सांगितलंय.